आवाज करणार आम्ही.
ए, आवाज नको करू.
आमचं एक मिनिट सर, तुम्ही थांबा.
थांब जरा, ऐकून घे.
तुम्ही ना ऐकू तुम्हाला बोलत होतो थांबा थांबा तुम्ही
आवाज का नाही करायचा? आवाज का नाही करायचा? आमचा आवाज दाबताय का तुम्ही? सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे?
आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाहीये,
तुम्ही बोलू नका ना, थांबा ना तुम्ही. हो
मग आवाज करायचा नाही म्हणजे काय संबंध तुमचा?
ऐकून घ्या.
मंगेश
निवेदन घेणार नाही तुम्ही. आम्ही भरती काढली का म्हणे, आमचा विषय नाही म्हणे. लाज वाटते या भारत देशात अशी लोकशाही जर राबवत असेल हे लोक तर काय संबंध यांचा?
असं कसं आहे?
आम्ही भरती काढली नाही म्हणजे आम्ही पाकिस्तानाच्या पंतप्रधानाला द्यायचं का निवेदन? पाकिस्तानाच्या विभागीय आयुक्तांना निवेदन द्यायचं का आम्ही?
थांब ना, थांब ना. हो मी हा बघा,
नाही सर, विषय नाही ऐकणार मी. सर ऐका, पहिल्यांदा मी म्हणतोय मला लाज वाटते या, या ठिकाणी लाज वाटते लाज नागरिक असल्याचा.
दोन मिनिटं मी मी बोललो तुम्हाला, मी बोललो तू मी बोल बोल तुम्हाला निवेदन ऐका, निवेदन द्यावं तुम्हाला तुम्हाला द्यायला तुम्ही थांबा ना तुम्ही.
पहिल्यांदा म्हणतोय सर, हे वाक्य मी सुशिक्षित तरुण आहे मी सर, ऐक, हे खपून घेणार नाही मी. इथून सुरुवात करावी लागते सर, इथून सुरुवात निवेदनापासून. नाही, तुम्ही अटक करा मॅडम. आम्ही आवाज, आमचा आवाज करणार आहे.
नाही नाही, अटकचा प्रश्न नाहीये, तुम्ही मी द्या ते.
आवाज नाही करायचा तुम्ही कोण आवाज दाबणार आमचा?
आवाज ए, आवाज नको करू.
आवाज करणार आम्ही आमचं. एक मिनिट सर, तुम्ही थांबा.
थांब जरा, ऐकून घे.
तुम्ही ना ऐकू तुम्हाला बोलत होतो
आवाज का नाही करायचा? आवाज का नाही करायचा? आमचा आवाज दाबताय का तुम्ही? सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे?
आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाहीये,
तुम्ही बोलू नका ना, थांबा ना तुम्ही. हो
मग आवाज करायचा नाही म्हणजे काय संबंध तुमचा?
ऐकून घ्या.
निवेदन घेणार नाही तुम्ही.
मंगेश भाऊ, हे दादा
परत आवाज दाबायचा,
नाही, इथं साहेबांनी
मंगेश भाऊ,
आवाज दाबायचा.
अधिकारी नेमून घेतले
सलीम
तू आहे ना, तू
आम्हाला.
अलीमध्ये जाऊन उड्या घ्यायच्या का आम्ही पोरांनी?
माझ्याशी बोल ना, तू
आवाज करू नका तुम्ही,
आवाज करू नका
तू माझ्याशी बोल ना. अरे
ऐका, शांत
म्हणे.
भैया मंगेश, माझ्याशी बोल ना, माझ्याशी बोल ना भैया.
व्यवस्थित बोला मॅडम, पद्धतशीर बोला. तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही कोणाशी बोलताय?
तू माझ्याशी बोल ना दादा, तू मा तू माझ्याशी बोल ना.
आवाज करू नको म्हणे. आमचा आवाज दाबू नका तुम्ही.
तुला निवेदन देतो गप्प देतो.
निवेदन देणार आम्ही विभागीय आयुक्तांना.
हा, तू दोन मिनिटं थांब, दोन मिनिट, दोन दोन मिनिटं थांब, मी करतो.
काय संबंध? त्याला निलंबित करा अगोदर त्या अधिकाऱ्याला. निलंबित करा त्या अधिकाऱ्याला सर. मी ऐकणार नाही. त्या सी साहेबला निलंबित करा.
ए दादा, ए दादा,
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध?
हो
विभागीय आयुक्तांनी भरती नाही सर, मी ऐकणार नाही. या विषयात मी ऐकणार नाही सर.
ये ज्यांचे
भारताच्या संविधानावर गदाही आहे.
ए भैया,
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध आहे?
तू एक मिनिट ऐक ना.
नाही सर, हे ऐकणार नाही. आवाज दाबायला लागले त्या मॅडम.
तू आहे
काय संबंध त्या मॅडमचा? काय नाव त्यांचं?
आवाज दाबत नाही, तुम्ही ऐकून घ्या.
होय होय, काय करायला लागले तुम्ही?
ते बरोबर बोलले तुम्हाला.
आम्ही काही सुपारी टेंडर द्यायला आलो काय एखादं तुम्हाला?
अहो तसं नाही, ऐकून घ्या.
मागणी आमची रास्त
हा
ते काय म्हण, अरे ते ऐकूनच घेत ऐकून घेता का तुम्ही?
मागणी आहे आणि तिथनं आवाज दाबताय तुम्ही. आवाज दाबायला लागले इथं, काय संबंध?
आपल्या काम आपल्या कामाशी काम होऊन
ऐकून घेता का तुम्ही?
नाही ऐकणार नाही आम्ही.
काम
मी निवेदन देणार विभागीय आयुक्तांना.
सर, दादा एक मिनिट, तुम्ही जा मध्ये दोन मिनिट.
नाही ते करतात, त्यांना सांगायचं काम नाही. भाऊ तुम्ही बसा खाली.
दहा मिनिटं साहेबांना बाहेर बोलवा.
आवाज करायचा नाही म्हणजे काय? त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे भारतात लोकशाही आहे म्हणून.
दरवेळेस मीटिंग, दरवेळेस मीटिंग. निवेदन देणार कुठं आम्ही?
मीटिंग चालू आहे म्हणजे आमचं निवेदन घ्या ना मग तुम्ही.
ते काय म्हटले?
काय पद्धत आहे बोलायची आणि त्या माणसाची काय पद्धत आहे बोलायची? आम्ही आतंकवादी आहोत का? आम्ही पाकिस्तानला जाऊन निवेदन द्यायचं का? तो काय म्हणलाय तो माणूस की निवेदन विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणला. विभागीय आयुक्त काय संबंध म्हणला या भरतीसोबत? विभागीय आयुक्ताचं काय आम्हाला नको विभागीय आयुक्त. त्यांनी भरती काढली नाही, आमचं निवेदन ते घेणार नसतील तर.
एक काम करा, परस्पर साहेबांच्या बरोबर जावा, तिथं डायरेक्ट समोर बोला.
अहो ते नाही बसतो आयुक्त साहेबांना निवेदन देणार.
यांच्या बरोबर जावा डायरेक्ट समोरासमोर बोला.
आणि सर इथून सुरुवात असेल सर, प्रमोद सर तुम्ही पण नोकरीला लागलेत सर, इथून जर सुरुवात असेल ना लोकशाही दाबण्याची, आमचं मरणाला सुद्धा आम्ही तयार आहे सर. काय संबंध सर? हे मॅडम कसं बोलायला लागले? आम्ही काही तर भाजीपाला विकायला आलो का?
हल्ली
दाब देण्याचा प्रयत्न चालू आहे मॅडम. हे शांत बस रे.
आवाज दाबायचा म्हणजे काय संबंध सर हा विषय? मी ऐकणार नाही सर आज तुमचं, मी जाऊन कुदी मारून टाकेल डायरेक्ट. काही संबंध नाही, आज ऐकणार नाही सर. लोकशाही म्हणजे पोरांचं भविष्य उद्ध्वस्त करायचं आणि विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणून सांगायचं.
हे संपत आहे ना, लोकांच्या जगण्याची आ- आशा संपली.
त्या अधिकाऱ्यांना निलंबित करा आधी, ही मागणी आहे आमची.
आता ते रोबोटची भरती होणार, रोबोट भरती होणार पगारीवर बस. आता माणसं नोकरीला राहणार नाही, सगळे चायनाकडून रो- गोष्टी केली, रोबोट भरती होणार, सगळ्या माणसांच्या नोकऱ्या हे लोक संपवून टाकणार, गोळ्या घालायला रोबोट उभा करणार,
उभा व्हिडिओ घेऊ.
अहो भेटल्यावर संपा त्यांना भेटाच नात ना.
बॉर्डरवर रोबोट भरणार आता असं रोबोटच्या बळावर सगळे काम.
बाकीचा विषय सगळा सोडा, विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध या विषयाचा? मला याचं लेखी उत्तर पाहिजे सर, लेखी उत्तर पाहिजे सर मला. मी तुम्हाला किती सहकार्य करतो सर, अतिशय प्रेमाने. उपोषणाचं निवेदन आहे, सगळे पोरं एक लाख पोरं रस्त्यावर येणार आहे. निवेदन न्यायला गेलो तर तो माणूस काय म्हणायला लागला माहिती आहे का? विभागीय आयुक्तांनी काढली का? दिलं ना सर, ते नको, ते ओरिजिनल दे.
ओरिजिनल नको, ते झेरॉक्स
ओरिजिनल
आपल्याला वैसा घ्यायला राहत नाही सर मग ते.
नाही नाही कोणाकडे देत नाही.
काय संबंध मग? पाकिस्तानला चला, चला पाकिस्तान सगळे बॉर्डरवर जाऊन बसू तिकडे. सर तुम्हाला तरी पटतंय का ही गोष्ट?
निवेदन घेत नाही.
मीटिंग झाल्यावर भेटू हा सामान्य विषय ना सर. सुशिक्षित पोर आहे ना आम्ही, थांबतो ना आम्ही. पाच वाजेपर्यंत थांबतो म्हणला ना, पाच वाजेपर्यंत थांबतो म्हणलं ना सर. पण विभागीय आयुक्त बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या, अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, अरे बाहेर या, बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या, अरे बाहेर या, बाहेर या, अरे बंद करा, बंद करा. विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा.
विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय.
पद्धत नाही आहे. आम्ही काय आतंकवादी नाही किंवा एखाद्या
हॅलो भाऊ, थोडं एक पाच मिनटं, पाच मिनटात कर.
तर तुमची अशी इच्छा आहे का आम्ही सगळी मंडळी खाली रोडवर जाऊन उड्या मारावं? एक तास झालाय सर बसलोय, एक तास झालाय सर बसलोय, एक तास झालाय सर बसलोय, एक तास तुम्ही विद्यार्थ्यांना एक तास बसवणार आहे सर. सर तुम्ही एक तास विद्यार्थ्यांना बसवणार आहे, एक एक तास इथं बसवणार आहे तुम्ही विद्यार्थ्यांना. सर सर तुम्ही पण अभ्यास केलाय सर, एक एक तास बसवणार आहे तुम्ही विद्यार्थ्यांना असं दालनात तुमच्या एक एक तास, आणि राजकीय पुढाऱ्यांना घेणार सर तुम्ही. एक एक तास विद्यार्थ्यांना बसवणार सर. विद्यार्थी महत्वाचे नाही आहे ना तुमच्यासाठी? आणि भरती आम्ही काढली नाही म्हणताय.
पाकिस्तानच्या सरकारने काढली आहे का भरती? पाकिस्तानच्या विभागीय आयुक्तांना भेटतो आम्ही.
त्यांनाही बोलवा ना, त्यांनाही त्यांनाही त्याचं उत्तर द्यावं.
नाही तर स्विस सहाय्यकाला निलंबित करा, त्या स्विस सहाय्यकाला. पद्धत आहे का त्याची बोलायची? आम्ही भरती काढली नाही म्हणजे काय संबंध?
सर, बोलवा ना प्लीज.